72 वर्षीय वृद्ध महिलेची बस प्रवासादरम्यान पर्समधून 4 तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि 800 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बांदा वाफोली टेंबवाडी येथील गीता रवींद्र माने या त्यांच्या पतीसोबत बुधवारी दुपारी 1:30 वाजता एसटीनं देवगडहून सावंतवाडी इथं आल्या. त्यानंतर सायंकाळी 5:45 वाजता त्या सावंतवाडी ते पणजी या कदंब बसने बांदा येथील त्यांच्या घरी परत जात होत्या. या प्रवासादरम्यान त्यांच्या पर्सची चेन उघडी दिसल्यानं त्यांनी तपासणी केली. त्या पर्समधील छोट्या पाकिटात ठेवलेले 4 तोळ्यांचे दागिने, त्यात मंगळसूत्र आणि हार यांचा समावेश होता आणि 800 रुपये चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत सावंतवाडी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार मंगेश शिंगाडे करतायत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील आणि हवालदार धोत्रे यांनी घटनास्थळी भेट दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.